Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता आमच्यासाठी चहा टाकला. त्या मावशी आहे सगळे, मग आमच्यासाठी चहा टाकला आहे. आणि आज रात्री नानांच्या घरी रघुनाथ महाराज पण मुक्कामी होते, तर ते पण सकाळी चहाला येतीलच, तर थोड्या वेळाने येतीलच ते त्यांचं आवरल्यावर. तर चला मस्तपैकी आवरून घेते. पाहुण्यांसाठी मस्त उपमा बनवते, गरा भाजून घेतला आहे, आता कांदा वगैरे परतून घेते. ताट रेडी करून ठेवलं आहे, कारण बाबा येत आहे, चहा घेतं की दूध घेतं काय ते घेतील ते. तिकडं तर नाश्ता वगैरे झाला आहे नानीच्या इकडं, तर आता इकडं चहासाठी येत आहे, तर तीच तयारी चालू.
बस.
पाहुणे ना.
काय?
मामाला यायचं आहे ब्लॉगमध्ये.
श्रुति के मामा जी है.
मामा मी जर आलो नाही ना, मी डायरेक्ट आंदोलन करेल.
इन्होंने श्रुति का मैरिज फिक्स किया था सुनील के साथ.
चला. हां हां.
आजी
ये.
या म्हणत्या भाषेला घेऊन जा.
का बरं दुकान असं हा मग घेऊन जायसाठी नेते आता.
सुट्टी लाव. म्हणजे
आज कसं काय
असं नाही ग.
चला बाबा चालले.
भाई देखो हमारे दोनों भांजे
बघा हिरे बघा पप्पे किती.
क्या दीदी आई है.
अगो बाई, राहू द्या बास. भागवत कथेचा कालचा शेवटचा दिवस होता, तर आज काल्याचं कीर्तन होतं, तर सगळे काल्याच्या कीर्तनाला गेलेले. आणि आता मी नाही गेले आज कीर्तनाला, कारण माझं काम पण बाकी होतं आणि म्हटलं पाहुणे वगैरे येतील, मग त्याच्यामुळे मी नाही गेले कीर्तनाला. आणि खाली मला खूप बोर होत होतं, तर मी यांच्याकडे आले होते जरा टाईमपास करायला, पण यांचं तर काम चालू आहे.
काय म्हणताय?
त्यांनी तर काय मला भाव दिला नाही. वरून ते मला म्हटले की जा माझी बाटली भरून आण.
काय म्हणताय? मीच येत होतो खाली, पण तेवढ्यात मला मेसेज आला, मग म्हटलं तेवढं करून आता खाली येतो.
हो.
थांब 2 मिनटं, सोबत जाऊ, म्हणजे कसं तुझा लगेच तुला तुझे शब्द मागे घेता येतील.
अच्छा.
कसं चान्स देत असतो.
तुम्ही नाही गेले कीर्तनाला?
तर कीर्तन करती का पोटा पाण्याचं बघती बाई?
असं आहे का?
हं?
बरोबर आहे.
सांग बरं.
बराबर है बराबर.
चलो.
चलो बाटली भर क्या घेऊन येंगे.
काम डन.
काम डन.
थोडा वेळ डन काम. असं ए लई थंडी राव, असं माझा चेहरा असा उलल्यासारखा वाटतंय मला आणि असा काळा तोंड्या दिसू राहिलो मी,
मी तुम्हाला सकाळी म्हणले नाही का? मी तुम्हाला सकाळी काय म्हणले, म्हणलं तुम्ही थोडं उठण्या चेहरा असा थोडासा हे करा, स्क्रब केल्यासारखा, आणि मॉइश्चरायझर लावा.
दलिंदर दिसलो मी लई.
तर तुम्ही म्हणे का मी चांगलाच दिसतोय. आता यावर मी कायच बोलणार, जर चांगलंच दिसतंय तर ठीक आहे.
हा ना, बघ ना बाय,
आत्ता त्यांना त्यांचं जरा लक्षात आलं तर तेव्हा ते मला बोलताय असं, मग आता मी कायच सांगू.
2 दिवसापूर्वी चांगला दिसत होतो, आज लईच गंदा दिसतोय.
मी सकाळी आंघोळ केलं म्हणले नाही तुमचा चेहरा उरल्यासारखं वाटतंय, मग का बरं मला असं म्हणले तेव्हा मी चांगलं दिसतोय म्हणे. जाऊ द्या, ज्याचं त्याचं बोलणं आहे ते, आपल्याला काय करायचं, आपलं सांगायचं काम आहे. आज सकाळी आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आत्यान ते पण तिकडं गेले श्राद्धाला. तर सकाळी नाश्ता केले नाही, आम्हाला भूक पण नव्हती, मग आम्ही स्वयंपाक केलाच नाही. म्हटलं दुपारी जेव्हा भूक लागेल तेव्हा काहीतरी करू. तर आता मी मॅगी बनवते, कारण यांना भूक लाग तर म्हणे मॅगी बनव, तर मॅगी बनवते. 2 मिनटात तर मॅगी बनत आली आणि पनीर पण फ्राय करून घेतलंय. चला हो, 2 मिनटात मॅगी रेडी केली मी.
लोडिंग लोडिंग, लय स्लो नेटवर्क आहे बाबा माझ्या नवऱ्याचं. डायरेक्ट 2Gचा स्पीड आहे. चला, पाहुणे वगैरे गेले सगळे. माझे आजी बाबा आले होते, म्हणजेच माझ्या मम्मीचे मम्मी पप्पा आले होते, तर ते पण गेले आत्ताच. आता थोडा वेळ आराम करते, ब्लॉग वगैरे एडिट करते. चला, मस्तपैकी चहा वगैरे झाला आहे आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला बटाट्याची चटणी बनवायची, तर चिरलेल्याच बटाट्याची बनवायची आहे, कारण ती जास्त आवडते सगळ्यांना उकडलेल्या बटाट्यापेक्षा. म्हणून बटाट्याची चटणी आणि चपाती बनवायची. आत्यांना तर उपवास होता, तर त्यांनी सकाळी उपवास सोडलेला आहे, त्याच्यामुळे त्या संध्याकाळी काही नाही खाणार आहे. आणि दादांना पण मठ मूग तेच खायचं आहे, त्याच्यामुळं आमच्यापुरतंच करायचं आहे थोडंसं. किंवा ते काय
थोडे थोडे ना, तुमच्या इकडे जंगलच नाही डायरेक्ट.
ये या रिवाला राधाचं गाणं ऐकायचं आहे आणि मला म्हणती तू पण जाऊ नको, मी स्वयंपाक करायला चालले. मला म्हणती तू पण नको जाऊ, इथंच बस. मी जर गेले तर रडती ती. मी इथंच बसू रिवा? मी पण टाळ्या वाजू. लावायचं गाणं? काय लावायचं? ते लावायचं. आज शेवटचा दिवस आहे आणि आज काल्याचं कीर्तन होतं, तर सगळे कीर्तनाला गेलेले. नाही, काय म्हणायचं, हां, भागवत कथेचा कालचा शेवटचा दिवस होता, तर आज काल्याचं कीर्तन होतं, तर सगळे काल्याच्या कीर्तनाला गेलेले.